दक्षिण भारतामध्ये विशेषतः तामिळनाडू, आंध्रा आणि कर्नाटकामध्ये पाळी आलेल्या मुलींची पूजा एक पारंपरिक सामाजिक सांस्कृतिक अशी प्रथा आहे. या प्रथेला ऋतुकला संस्कार किंवा हाफ साडी सेरेमनी असं म्हणतात. जेव्हा एखाद्या मुलीला पहिल्यांदा पाळी येते तेव्हा ती स्त्रीत्वात तिचा प्रवेश करत असल्याचं समजून तिची पूजा केली जाते. या प्रसंगी कुटुंब उत्साहात उत्सव असा साजरा करतो. नातेवाईक, शेजारी आणि हितचिंतकांना बोलवलं जातं. तिची पारंपरिक पद्धतीने रीतिरिवाजानुसार पूजा केली जाते आणि तिला पहिली साडी म्हणून लांबडी किंवा हाफ अर्धी अशी साडी दिली जाते. या परंपरेचा मुख्य हेतू हा असतो की शरीरात होणाऱ्या बदलाबद्दल समाजाने सकारात्मकता ठेवावी, स्त्रीत्वाचा सन्मान ठेवावा आणि जी मुलगी आहे तिच्या जीवनात एक महत्वाचा टप्पा पार पडला त्याचं स्वागत करणं हे या परंपरेचे मुख्य उद्देश असतात. दक्षिणेत असं होत असलं तरी स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रात मात्र उलटच घडलंय. काय घडलंय तर मुलींना पाळी आली की नाही हे तिला निर्वस्त्र करून चेक करण्यात आलंय. शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर, पण या मंदिरात जेव्हा मुलीच्या, शाळकरी मुलींच्या सन्मानाचा चुराडा केला जातो, तिचा सन्मान चिरडला जातो, तेव्हा एक पालक म्हणून अत्यंत चीड येते, प्रचंड चीड येते आणि प्रश्न पडतो की आपली मुलं आपण लाखो रुपये फीस देऊन, डोनेशन देऊनही आपली मुलं किती सुरक्षित आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं कमेंट अत्यंत आवश्यक आहे. एक समाज म्हणून आपली प्रतिक्रिया काय हे मला देखील जाणून घ्यायचं आहे. महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्राला हादरवून सोडणारी घटना ठाण्यात घडलेली. नुकतीच रिसेंट मध्ये 40 वर्षाच्या शिक्षिकेने 16 वर्षाच्या विद्यार्थ्यावर वर्षभर लैंगिक अत्याचार केल्याची, लैंगिक छळाची बातमी ताजी असताना ही घटना घडली. यावर देखील आपण एक व्हिडिओ तयार केलेला होता. ठाणे जिल्ह्यातील शहापूरमध्ये RS Damani या नामांकित शाळेमध्ये हा घडलेला प्रकार शिक्षण संस्थेचे अपयशच नाही तर संपूर्ण समाजावर लागलेला एक कलंक आहे. मासिक पाळीच्या नावाखाली शेकडो विद्यार्थिनींची चेक करून, तपासणी करून त्यांच्या आत्मसन्मानाचा चुरडा करण्यात आलेला आहे. या प्रकाराची पार्श्वभूमी काय आहे, वस्तुस्थिती काय आहे, POSCO कायद्यानुसार कायदेशीर काय कारवाई होऊ शकते, शाळा आणि प्रशासन सोबतच पालकांची काय जबाबदारी या प्रकरणात आहे आणि भविष्यातील उपाययोजना, या सर्व विषयांवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अतिशय चीड आणणारी ही घटना मंगळवारी RS Damani या नामांकित शाळेत घडली.
मिळालेल्या माहितीनुसार गेल्या मंगळवारी शौचालयात, या शाळेच्या शौचालयात आणि शौचालयाच्या काही भिंतीवर रक्ताचे डाग आढळून आले. हे डाग नेमक्या कोणत्या विद्यार्थिनीचे आहेत, कोणत्या विद्यार्थिनीला मासिक पाळी आलेली आहे याची विचारणा या शाळेच्या प्राचार्य मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड यांनी केली. ज्या मुलींना पाळी आलेले असल्याचे ज्या मुलींनी कबूल केले त्यांच्या हाताचे ठसे, बोटांचे ठसे घेतले आणि प्राचार्य एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर त्यांनी शाळेच्या महिला कर्मचाऱ्यांना सांगून 6वी ते 10वीच्या विद्यार्थिनींची चेकिंग करायला लावली. त्यांना शाळेच्या शौचालयात नेऊन त्यांचे कपडे काढून त्यांना पाळी आले की नाही ही चेकिंग करण्यात आलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शाळेत पाण्याचा अभाव असल्याने मुलींनी भिंतीला रक्ताचे डाग पुसल्याचे सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रोजेक्टरवर दाखवण्यात आले. अत्यंत गंभीर असा हा प्रकार होता आणि या प्रकारामुळे घाबरलेल्या मुली आपल्या घरी येऊन रडत रडत आपल्या पालकांनी त्यांना हा प्रकार सांगितला. हा विभत्स प्रकार ऐकून संतप्त झालेल्या पालकांनी बुधवारी एकत्र येऊन थेट शाळेमध्ये प्राचार्यांना गाठला आणि जाब विचारला. शाळेच्या मुख्याध्यापक महोदया या लोकांना भीक घालत नव्हत्या. संतप्त पालकांचा रुद्रावतार पाहून पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि हा प्रकार एका प्रकारे पूर्ण शाळेला छावणीचं रूपांतरच आलं. यावेळेस पोलिसांनी पालकांना शांत करण्याचे प्रयत्न केले, पण पालक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या शाळेच्या नावाने हाय हायच्या घोषणा लावल्या, ठिय्या मांडला आणि या प्रकारावर पोलीस प्रशासन आणि शाळा संचालक काही कारवाई करणार आहेत का अशी विचारणा केली. संस्था चालकांना बोलवा, आम्हाला न्याय पाहिजे, अन्यथा शाळेला टाळं ठोकू अशी मागणी केली. झालेला प्रकार वाढत जात आहे आणि प्रकरण हाताबाहेर जाऊ नये म्हणून प्राचार्यांना, शाळेच्या मुख्याध्यापकांना आणि सोबतच बाकी काही शिक्षिकांना शाळेत नेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. या शाळेच्या प्राचार्य माधुरी गायकवाड यांच्यासह 4 शिक्षक, 2 विश्वस्त आणि 1 मावशी यांच्यावर POSCO अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. 8 पैकी 2 जणांना तात्काळ अटक केलेली आहे. उर्वरित 6 जणांना ताब्यात घेण्याची कारवाई चालू आहे. POSCO कायदा मागच्या व्हिडिओत देखील आपण बोललो होतो. हा कायदा म्हणजे Protection of Child from Sexual Offences Act. 18 वर्षाच्या खालील मुलांना लैंगिक अत्याचारापासून वाचवण्यासाठी हा कायदा बनवलेला आहे. मुलगा असो मुलगी असो, हा कायदा कोणताही भेदभाव करत नाही. या घटनेत शिक्षिकांवर, प्राचार्यांवर आणि बाकी आरोपींवर पोक्सोचे ऍक्ट सेक्शन 9 आणि 10 लागू होतात. म्हणजेच गंभीर स्वरूपाचा लैंगिक छळ, दोष सिद्ध झाल्यास 5 ते 7 वर्षाची कठोर अनिवार्य शिक्षा अशी यांना मिळेल. सोबतच IPC 354 आणि 509 अंतर्गत मुलींच्या लज्जेचा भंग, अश्लील कृत्यावर शब्दांवर देखील या कायद्यानुसार तरतुदी आहेत.
त्यामुळे शिक्षिका असो, शिक्षक असो, कोणीही जर लहान मुलींचा छळ केलेला असेल तर कायदा कठोर आहे आणि या कायद्यानुसार कारवाई होईलच. POSCO अंतर्गत गुन्हे जरी दाखल करण्यात आलेली, अटक जरी झालेली आहे, तरीही काही प्रश्न एक समाज म्हणून समोर उभा राहतात आणि या प्रश्नांवर बोलणं अत्यंत आवश्यक आहे. सगळ्यात पहिला प्रश्न येतो, जबाबदारी कोणाची? 5वी ते 10वीच्या मुलींची कपडे उतरून मासिक पाळी तपासणं कोणत्या मानवतेत बसतं? हे शिक्षक, हे प्राचार्य, ह्या मुख्याध्यापक नाही, हे प्रॉपर असे नराधम आहेत. एक महिला असून, एक महिला मुख्याध्यापिका असून, स्वतः महिला असूनही अशा प्रकारचं कृत्य करणं अतिशय धक्कादायक आहे. शाळेची ही कृती विद्यार्थिनींच्या प्रतिष्ठेलाच नव्हे तर त्यांच्या मानसिकतेवर देखील आघात करते आणि लैंगिक छळाच्या कृत्यमध्ये हे कार्य येतं. 10 ते 15 वर्षाच्या मुलींची कपडे काढून तपासणी हे सामाजिक आणि मानसिक आरोग्याला, स्त्री सन्मानाला दिलेला गंभीर असा आघात आहे. शाळेचे संचालक मंडळ, मुख्याध्यापिका, शिक्षक आणि कर्मचारी सगळ्यांनी या मुलींचा विश्वासघात केलेला आहे, त्यांच्या पालकांचा विश्वासघात केलेला आहे. कारण एक पालक ज्यावेळेस आपल्या मुलीला ज्यावेळेस एखाद्या शाळेत पाठवतो तर त्या शाळेत तिची योग्य प्रकारे जबाबदारी घेतली जाईल, तिचं योग्य प्रकारे रक्षण केलं जाईल असा त्या पालकाला विश्वास असतो आणि हा विश्वासघात या पूर्ण मंडळींनी केलेला आहे. अशा अमानुष आणि निर्लज्ज अशा शिक्षण संस्थेची मान्यता तातडीने रद्द केली पाहिजे आणि अशा प्रकारची पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून सर्व शाळांमध्ये अचानक तपासणी यंत्रणा लागू केली पाहिजे. आता ही यंत्रणा कशी असावी? ज्या प्रकारे ऑडिट होतं आणि काही ठिकाणी अचानक देखील सरप्राईज ऑडिट देखील होतं, त्या प्रकारचं असं सुरक्षा रक्षणाचं ऑडिट स्थापन करून त्यावर एक चांगला चेक पॉईंट ठेवणं गरजेचं आहे. हे सगळं कशासाठी गरजेचं आहे? जेणेकरून कुठल्याही मुलीला भविष्यात अशा प्रकारचे असुरक्षितता वाटू नये. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामधून चालवावा आणि या खटल्यातून अशा प्रकारचा एक रिझल्ट हवा जेणेकरून परत अशा प्रकारची निर्दयी अमानुष अशी घटना कोणताही शिक्षक म्हणा, कोणताही व्यक्ती म्हणा किंवा कोणतीही ऑथॉरिटी करू शकणार नाही. कारण हे प्रकरण इतकं संवेदनशील आहे, इतकं संवेदनशील आहे की या प्रकरणाचा खास म्हणजे या मुली ज्या 10 ते 15 वर्षाच्या मुली आहेत यांच्या आयुष्यावर आजीवन असा मानसिक आघात करणारे प्रकरण आहे आणि या प्रकरणातून त्यांना बाहेर काढण्यासाठी योग्य असं डिसिजनच मिळणं गरजेचं आहे. कारण बघा तुम्ही, या जितक्याही मुली ज्यांची झडती घेतली गेली, ज्यांना निर्वस्त्र करून त्यांची तपासणी केली गेली, या सगळ्या मुलींना ट्रस्ट इश्यू, ट्रॉमा आणि डिप्रेशनची भीती आहे.
हे सगळं खरं तर शाळेमधून या गोष्टींपासून कसं वाचायला पाहिजे हे शिकवायला पाहिजे. त्याऐवजी शाळेतूनच या गोष्टी ट्रस्ट इश्यू, ट्रॉमा आणि डिप्रेशन मिळत जर असेल तर यापेक्षा वाईट शोकांतिका काहीच नाही. भविष्यात असे प्रकार होऊ नये म्हणून काही गोष्टींची उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये सगळ्यात अगोदर जर सांगितलं, सर्व शाळांमध्ये, ती शासकीय असो, गैरशासकीय असो, लहान असो, मोठे असो, तारांकित असो, नामांकित असो, कोणतीही शाळा असो, या शाळांमध्ये नियमितपणे बाह्य तपासणी यंत्रणा लागू हवी. सांस्कृतिक संवेदनशीलतेसाठी शाळांमध्ये शिक्षकांसाठी विशेष प्रशिक्षण झालं पाहिजे. एक मुख्याध्यापिका असून पाळी आलेल्या मुलींसोबत आणि 10 ते 15 वर्षाच्या मुलीसोबत कसं वागायचं जर एका मुख्याध्यापिकेला कळत नसेल, समजत नसेल, एक स्त्री असून, तर शिक्षकांसाठी, पालकांसाठी एक असा मेळावा ज्यामध्ये लैंगिक स्वच्छता, मासिक पाळी ही या विद्यार्थ्यांसाठी नियमित लागू केली पाहिजे. शैक्षणिक अभ्यासक्रमात हे लागू केलं पाहिजे. बालमन शास्त्रज्ञांची मदत घेऊन या मुलींना समुपदेशन, काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे POSCO अवेअरनेस कार्यशाळा वेळोवेळी घेतल्या गेल्या पाहिजे. यामध्ये पालक, शिक्षक आणि विद्यार्थी तिघांनाही या POSCO विषयी अवेअरनेस करून माहिती देणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत शिक्षकांना, पालकांना, मुलांना POSCO हा जो कायदा आहे तो कशासाठी आहे, त्याचा उद्देश काय आहे हे जोपर्यंत माहित पडणार नाही, कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी कायदा लोकांपर्यंत पोहोचणं देखील तितकंच अत्यावश्यक आहे. आणि यानंतरही पालकांची जबाबदारी सगळ्यात महत्वाची आहे. आपल्या मुलींचं म्हणणं ऐकून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यांना विश्वास हवा. मुलींना आपल्यासोबत काहीतरी चुकीचं होतंय असं जर वाटलं तर या मुलींनी आपल्या पालकांवर इतका विश्वास ठेवायला हवा की पालकांसोबत जर आपण काही शेअर केलं तर पालक आपल्यालाच उलट बोलणार नाही अशी त्यांना हिंमत हवी. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका त्यांच्या आईची आहे, कारण त्यांची आई ह्या वयातून गेलेली असते, तिला ह्या वयात मुलींसोबत काय घडत असतं ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव असते, ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव असते. त्यामुळे एक आई चांगल्या प्रकारे समजू शकते की आपल्या मुलीसोबत काय घडतंय. आणि मुलींच्या असो मुलांच्या असो स्वभावात जर बदल होत असेल, कोणत्याही प्रकारचा बदल एक धोक्याची घंटा समजूनच त्यांच्यासोबत वागा. शाळा कितीही तारांकित असेल, नामांकित असेल, शाळेच्या भरोशावर आज मुलं सोडण्याची स्थिती नाहीये. तेव्हा मित्रांनो शेवटी इतकंच म्हणन, जर आपल्या समाजात शाळेमध्ये मुलं सुरक्षित नाही तर कुठंच सुरक्षित नाही. हे फक्त एका शाळेचं प्रकरण नाहीये, आपलं अख्खं शिक्षण क्षेत्र, शिक्षण क्षेत्राची लाजिरवाणी अपयश गाथा आहे.
आणि या विषयावर आपण बोललंच पाहिजे, आपण विचारलंच पाहिजे. जर आपली मुलं सुरक्षित नसेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी गौण आहेत. विकासाची स्वप्न, विकासाची बाता, मोठ्या मोठ्या गोष्टी, सगळं झिरो. आणि आपल्याला काय वाटतं ह्या विषयावर आपण व्यक्त व्हा. आपलं मत मला जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण एक समाज काय म्हणतो हे देखील समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जुने असेल तर मेंबरशिप घ्या. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा, शेअर नक्कीच करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.